नमस्कार मंडळी, मी श्रेया बुगडे आणि मी येथे राहुरी येथे तुमच्या शहरात राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य कार्यक्रमात तुम्हाला हसवायला आणि तुमच्याबरोबर खूप साऱ्या गप्पा मारायला. चला तर मग भेटूयात राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित व R V group of events प्रस्तुत अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमात दिनांक एकोणीस मार्च रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता. स्थळ आहे राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती, राहुरी. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव मोरे. मी येतोय एकोणीस मार्चला आपल्या राहुरीमध्ये. अ, कार्यक्रमच खास आहे. अ, राहुरी अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस सुरू होतोय. अ, तर अ, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या राहुरीमध्ये भेट द्यायला येतोय. तर आर व्ही ग्रुप ऑफ इव्हेंट्सचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी मला एवढ्या मोठ्या उपक्रमात, या कार्यक्रमात मला इन्व्हाइट केल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तर अ, भेटूया अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस राहुरी येथे एकोणीस मार्चला सायंकाळी पाच वाजता. स्थळ राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती.
नमस्कार, मी तुमची लाडकी गायिका अबोली गिऱ्हे येते आहे तुमच्या शहरात, म्हणजेच राहुरी येथे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य कार्यक्रमात तुमची आवडती गाणी गायला आणि धमाल करायला. चला तर भेटूया मग राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित व R V group of events प्रस्तुत अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमात दिनांक एकोणीस मार्च सायंकाळी पाच वाजता आणि स्थळ आहे राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती, राहुरी. धन्यवाद.
नमस्कार, मी राधा खुडे. तर मी येत आहे राहुरीमध्ये तुमच्या शहरात. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेला आहे अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या आवडीची गाणी गायला आणि धमाल करायला. चला तर मग भेटूया या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आरव्ही ग्रुप ऑफ इव्हेंट्स प्रस्तुत व अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमास दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सायंकाळी ठीक पाच वाजता. आणि मीही येते आणि तुम्हीही मोठ्या संख्येने तिकडे उपस्थित राहा. धन्यवाद.